हाय, हॅलो, नमस्कार. मग कसे आहात तुम्ही? बरे, मस्त तर मस्तच असाय हवं. तर मग खूप दिवस झाले आपले लॉंग व्हिडिओ येत नाहीत. शॉर्ट व्हिडिओ मी माझा रोजचाच एक व्हिडिओ असतोच असतो. तर मग मला खूप दिवस झाले लॉंग व्हिडिओ नाही, तर चला मग तुमच्या संग लॉंग व्हिडिओ मी शेअर करते. आणि आता संध्याकाळचे वाजले 6 आणि आज दिवसभर नाही पाऊस आला. आता संध्याकाळचं काय माहीत काय होते. चला तर मग बॅक कॅमेरा करून तुम्ही संग संध्याकाळचं रुटीन शेअर करते. आता भाजीला काय करायचं ते बघता येईल नंतर. तर मग आधी मी चपाती भाकरी घेते करून, कारण चपाती सकाळी असते आणि संध्याकाळी रोजच आमच्या इथं संध्याकाळी भाकर असते. तर मग आधी भाकरी घेते मी करून. आता ना भाकरी झाल्यात म्या त्याला 3-4 भाकरी केल्या आता. आणि इथं मटकीची भाजी करायची. ह्याला चांगले कर आले तर जास्त पण नाही कर आले, आपले थोडेच कर आले तर ह्याला पहा अशी. आता आहे ना मी आधी काय करते, शेंगदाणे घेते भाजून, कारण एकखट्टे कूट असले ना, कुटून ठेवलेलं असलं ना तर मग कसं सकाळी पण आपलं गडबडीमध्ये कूट घेतलं आणि टाकलं भाजीमध्ये, मग त्याचं लई टेन्शन असतं, मग कुटायचं आणि केव्हा भाजायचं आणि मग कुटायचं. तर मग त्यापेक्षा आपलं एकखट्टे कुटून ठेवलं ना मग टेन्शन नाही, आपलं भाजी केली की पटकन टाकलं. मग कसं सकाळी आवरायचं लवकर राहतं ना, मग उद्यापासून शेतामध्ये कांदे पण लावायचे, तर मग आपलं भाजून ठेवलेले. काय करायची मटकी, तर मग त्यासाठी घेतलं मी टमाटर, कांदा आणि लसूण आणि आलं असं कुटून घेतलंय. इथं चाललाय मुलांचा अभ्यास. पुसू नको, बराबर लिही, हिथं लिही, हिथं ते कमन पुशीला, हिथं लिही ना गाय. त्यामध्ये मनीत मनीत लिहायचं.
तीनच कान येतं.
दोनच कान येतं.
थांबलं.
लिही.
तुम्ही असं कोण नाही.
लसूण अद्रक मध्ये कांदा.
ए,
कुठं चालला दादा, कुठं चालला? आ पडलं. राव बारा, राव बा, उभा राहा, राव बा, चला चला, हा हा चला उभा राहा, हा राहा. यश अभ्यास कर. मस्त अशी सिंपल मटकीची भाजी, पातळ, कारण पातळच भाजी लागते, <laughs> सुकीने काय पोट भरत नाही. चाकू आण, चाकू मी देते चिरून, आण बघ तिथं असं वर कुठतरी. ॲपल खायची, खायची तुला, खायची वय. दादा खातोय, तुला देत नाही, तुला देत नाही दादा. चाकू आण ना.